आमच्या संस्थेबद्दल मी संस्थेतर्फेच बोलणार आहे. थोडकी माहिती देतो. 2003ला जेव्हा आम्ही B.Ed college सुरू केलं तर आम्हाला शरदचंद्र पवार साहेबांनी उर्दू माध्यममधून B.Ed college यांना द्या असं उच्च शिक्षण मंत्री होते दिलीप वळसे पाटील त्यांना सांगितलं. तर त्यांना मी सांगितलं उर्दू माध्यमचा असं B.Ed नसतो सर, उर्दू माध्यमचा महाराष्ट्रात कुठं B.Ed नाही आहे. तर बोललं तुम्ही मग इंग्लिश चालू करा किंवा मराठी. मग त्यांना सांगितलं आम्ही मराठी माध्यमातून चालू करू. आम्हाला त्याचा काही अनुभव नव्हता, पण आम्हाला जे पूर्वीचे जे प्राचार्य प्राध्यापक उर्दू मिळाले ते त्यांनी उत्तमरित्या काम केलं इथं. आणि जवळजवळ आज 22 वर्ष पूर्ण झाले. 22 वर्ष म्हणजे थोडक्यात 2200 विद्यार्थी बाहेर पडलेले आमचे. आणि जवळजवळ 80% विद्यार्थी अनुदानितमध्ये असतील, विना अनुदानितमध्ये असतील, काही शासकीयमध्ये पण लागलेले आहे. आणि याच्याबरोबर आम्हाला जे जे प्राचार्य लाभले ते सगळं उच्च पदावर गेलेले आहे. काही डाईटमध्ये गेलेले आहे, काही शासकीय विद्यालयात गेलेले आहे, काही अनुदानित विद्यालयात गेलेले आहे. आता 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 यापूर्वी दौंडकर सर संगमनेरमध्ये एक अनुदानित विद्यालयात ते आता प्राचार्य म्हणून काम करतात. आम्हाला फार मोठा अभिमान आहे त्यांचा का या विद्यालयातून विद्यार्थी तर उच्च पदावर जातात, प्राचार्य आणि दुसरे प्राध्यापक वृद्ध पण उच्च पदावर जातात. तर मला थोडक्यात आमची संस्थेबद्दल पाहताना पहिला दृष्टिकोन असा होता की एक अल्पसंख्याक सुन्नी जुम्मा मस्जिद हे नाव ऐकल्यानंतर एक वाटते त्यांना हे एक मुस्लिम संस्था असतील, पण आम्ही असं काही इकडं वातावरणामध्ये काही करून दिलं नाही का आम्ही आमची एक अल्पसंख्याक विद्यालय आहे आणि सगळे प्राध्यापक वृंद ते सगळ्यांना आम्ही सगळं घेऊन चालतो. आणि काही म्हणजे त्याचं जातीवाद प्रकार काही नाही, ते सगळ्यांना काही आहे. तसं निसर्गमय वातावरणात आमचे विद्यालय आम्ही चालू आहे. आणि तुम्हाला माझ्यातर्फे जेवढे शिक्षक आता नवीन ॲडमिशन घेतलेले आहेत त्यांनाही तुमच्या तुमच्या भविष्यात तुम्ही उच्च पदावर जाणार अशी मी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.